शाळेत गेले नाहीत. शाळेमध्ये न गेलेला विद्यार्थी अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर शिवशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, सत्याहत्तर ग्रंथ लिहिले. एकही दिवस दिवस शाळेमध्ये न गेलेला महामानव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सत्याहत्तर पुस्तके लिहिली. रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला. रशियामध्ये रशियामधले लोक यांना ओळखतात. म्हणजे शाळेमध्ये न जाता सुद्धा साहित्य निर्माण करणारा भारतामधला हा एवढा मोठा महामानव आहे, त्यांची प्रतिमा आहे. हे संविधान करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज काय घडले माहिती ना? जिजाऊ त्यांची आई होती. पाळण्यामध्ये जर शिवबा टाकलं ना, आई काय म्हणायची? शिवबा तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचंय, आपलं राज्य निर्माण करायचंय शिवबा. आपली आई पोराला पाळण्यात टाकते, काय म्हणती? हाड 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 हाड. तिथून त्याची जी हाडहाड चालू होती, नदीला वड्याला जाऊस तर हाडहाडच चालू होती. संस्कारावरती असतं. आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं, बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. पण पोरग शाळेला निघालं की आई म्हणते कुणाच्या आद्यात पडायचं नसतो, कुणाच्या मध्यात पडायचं नसतो, आपल्या पुरतच आपण बघायचं असतो, जगाची भांडणं सोडवायची नसतात. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं, आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आई म्हणते पोरग सहलीला निघालं की आई म्हणते इष्टीच्या मधोमध बसायचा असतो, पुढून ठोकलं तरी मागून ठोकलं तरी आपण सुरक्षित वाचायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं, आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात कुणाच्या कार्यक्रमाला जायचं नसतं, गेलं तरी लांब उभं राहायचं असतं, आणि भांडणं लागली की पळून घरी यायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं, आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात थंडीमध्ये कुडकुडायचं नसतो, पावसामध्ये भिजायचं नसतं, उन्हामध्ये तळायचं नसतं, टीव्ही समोर बसून कार्टून बघायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं, आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. हे बाळच चिडतं एक दिवस, आणि हे बाळ म्हणतं आई आई मी शिवाजी बनायचं असतं, बाबा बाबा मी शिवाजी बनायचं असतं, पण त्याआधी बाबा बाबा तुम्ही शहाजी बनायचं असतं, आणि आई आई तू जिजाऊ बनायचं असतं, त्यावेळेस मी शिवाजी बनायचं असतं.